ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग, ऑडिओ क्रमांक तीन, अभंगचरण एकशे दहा ते एकशे पस्तीस. ज्ञानदेवांनी या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाचा आवाका केवढा आहे ते सांगितलं. आता ते श्लोकातील प्रत्येक पदाचा अर्थ स्पष्ट करून सांगण्याविषयीची प्रस्तावना करत आहेत. वर मुळे व खाली सर्व फांद्यांचा पसारा असलेला हा संसार वृक्ष आहे. तो कसा अफाटपणे पसरलेला आहे त्याचं वर्णन ज्ञानदेवांनी केलं. आता श्लोकात त्याला ऊर्ध्वमूळ म्हटलेलं आहे, तर या संसार वृक्षाचा वरचा भाग कोणता, या वृक्षाच्या मुळाचं लक्षण काय, हा वाढत का जातो, त्याच्या फांद्या कोणत्या, तसेच याबद्दलचे सर्व विवेचन ज्ञानदेवांचे भगवंत करणार आहेत. नुसतेच विवेचन करणार नाहीत, तर या गोष्टी अर्जुनाच्या अनुभवाला येतील अशा स्पष्ट करून सांगणार आहेत. पण भगवंत जे विवेचन करणार आहेत ते सर्व तितक्याच एकाग्रतेने ऐकले तर उपयोग. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की कानाची करी हो सर्वांगा, तू सर्वांगाचे कान कर, म्हणजे अत्यंत एकाग्र चित्तानं ऐक. भगवंत अर्जुनाला सांगतात की हा प्रसंग असे तुझ्याची जोगा, हा प्रसंग तुलाच ऐकवण्याजोगा आहे. भगवंत असं म्हणत आहेत कारण इतकं तत्वज्ञान ऐकवलं तरी अर्जुनाचे चित्त विचलित झालं नव्हतं. तो भगवंतांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. आणि श्रोता असा जर एकाग्र चित्त असेल तर वक्त्याच्या वाणीला पण बहर येतो. तसाच बहर येऊन श्रीकृष्ण आपले सारे हृदगत अर्जुनापुढे उघड करत आहेत. आणि या अध्यायात तर भगवंत पुरुषोत्तमाचं वर्णन करून जीवात्मा व परमात्मा यांचा संबंध स्पष्ट करणार आहेत. आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट ही अर्जुनानेच ऐकण्यासारखी आहे असे त्यांना वाटत राहतं. त्यामुळे ते त्याला अधूनमधून नीट लक्ष देऊन ऐक असं सांगत आहेत. अर्जुनाचं श्रवण. अर्जुन हा कसा उत्तम श्रोता होता त्याचे वर्णन ज्ञानदेव ठिकठिकाणी करतात. आता इथे अर्जुनाच्या श्रवणाची स्तुती करताना म्हणतात की श्रीकृष्णाने लक्षपूर्वक ऐक असं सांगताच जणू काही अवधानानेच अर्जुनाचा आकार धारण केला. अर्जुन म्हणजे मूर्तिमंत श्रवण. त्याने आपले श्रोते पण इतकं विस्तृत केलं की त्याने भगवंतांच्या बोलण्याला कवटाळलं. दहाही दिशांनी आकाशाला कवटाळावं तसे त्याचे दशेंद्रिये भगवंतांच्या बोलण्याशी एकरूप झाली. त्यांनी अर्जुनाला अगस्तीची उपमा दिली आहे. महाभारतात अगस्त्य ऋषींनी केलेल्या समुद्र प्राशनाची कथा आहे.
देवासुर युद्धाच्या वेळी देवांशी वैर धरलेले कालकेय दानव हे समुद्राच्या तळाशी जाऊन लपल्यावर महर्षींनी अख्खा समुद्र पिऊन कालकेयांना ठार मारलं आणि देवांवरील संकट निवारलं. अगस्त्य ऋषींनी जसा अख्खा समुद्र पिऊन टाकला त्याप्रमाणे अर्जुन भगवंतांचं वचन जणू काही एकाच घोटात पिऊन टाकत होता, इतकं तो एकाग्रतेने ऐकत होता. अर्जुनाची ही श्रवण भक्ती श्रीकृष्णांना अतिशय आवडली. त्यांना अतिशय आनंद झाला. त्या आनंदाचीच जणू त्याने कुरवंडी केली. अर्जुनावरून तो आनंद ओवाळून टाकला. जणू त्या आनंदाची अर्जुनाच्या श्रवणाला दृष्टच लागली असती. ज्ञानदेवाने येथे व्यवहारातील दृष्ट काढणे या संकेताचा उपयोग करून घेतला आहे. आपल्या लहानग्या बाळाला कोणाची दृष्ट लागून त्याचे अनिष्ट होऊ नये म्हणून आई त्याच्यावरून मीठ मोहरे उतरवून टाकते. त्याप्रमाणे श्रीकृष्णाने अर्जुनाची जणू दृष्टच काढली. दृष्ट काढण्याकरता ओवाळून टाकण्यासाठी त्यांनी मीठ मोहर यांच्या जागी अर्जुनाच्या श्रवणाने आपल्याला झालेला आनंदच घेतला व तोच त्याच्यावरून उतरवून टाकला. कदाचित भगवंतांना झालेला आनंद अर्जुनाच्या दृष्टीस पडून त्याचा अहंकार जागृत होईल अशी भीती भगवंतांना वाटली असावी आणि म्हणून त्यांनी आपल्याला झालेल्या आनंदाचीच त्यांनी कुरवंडी केली असावी. असं वर्णन करून ज्ञानदेव भगवंतांच्या मूळ बोलण्याचं स्पष्टीकरण करणार आहेत. संसार हा कसा क्षणभंगूर आहे हे अर्जुनाच्या मनावर ठसवण्यासाठी भगवंत संसारावर अश्वत्थ वृक्षाचं रूपक करत आहेत. भगवंतांनी पंधराव्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकात संसारावर अश्वत्थ वृक्षाचं रूपक केलेलं आहे. भगवंत सांगतात की मूळ वर असणारा व फांद्या खाली असणारा असा अश्वत्थ नावाचा अविनाशी वृक्ष आहे. वेद त्याची पानं आहेत. अशा या वृक्षाला जो जाणतो तो खरा ज्ञानी आहे. भगवंतांनी संसारावर अश्वत्थ वृक्षाचं रूपक केलेलं आहे. अश्वत्थ या शब्दाची फोड पुढील प्रमाणे आहे. अश्वत्थ म्हणजे अ अधिक श्व अधिक थ. श्वह म्हणजे उद्या, थ म्हणजे राहणारा, म्हणून श्वत्थ म्हणजे उद्यापर्यंत राहणारा आणि अश्वत्थ म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत न टिकणारा असा हा वृक्ष. थोडक्यात हा संसार वृक्ष विनाशी आहे. अव्यय, पण तरीही त्याला अव्यय म्हणजे अविनाशी असं म्हटलं जातं, कारण ही सृष्टी किंवा संसार हा परब्रह्माच्या दृष्टीने अनित्य असूनही तो कधी सुरू झाला हे सांगता येत नाही. त्याचा प्रवाह अखंडपणे चालू आहे, म्हणून त्याला अव्यय म्हणजे सनातन असं म्हटलेलं आहे. ऊर्ध्वमूलम अधशाखम.
इतर वृक्षाहून हा कसा वेगळा आहे ते भगवंतांनी ऊर्ध्वमूल व अधशाखम या दोन विशेषणांनी सांगितलेले आहे. ऊर्ध्वमूल म्हणजे ज्याची मुळे वर आहेत व अधशाख म्हणजे ज्याच्या शाखा म्हणजे फांद्या खाली आहेत असा वृक्ष. सामान्यतः वृक्षाची मुळं खाली जमिनीत असतात आणि फांद्यांचा विस्तार हा आकाशात पसरलेला असतो. पण या वृक्षाच्या बाबतीत सर्व उलटच आहे. दोन्ही प्रकारच्या वृक्षांच्या बाबतीत मात्र एक साम्य आहे, ते म्हणजे दोन्ही वृक्षांची मुळं दिसत नाहीत, फक्त फांद्यांचा विस्तार दिसतो. असा हा अश्वत्थ वृक्ष म्हणजे व्यवहारातला पिंपळ वृक्ष हा या श्लोकाचा उत्तानार्थ झाला. भगवंतांनी या वृक्षासाठी योजलेली ऊर्ध्वमूल व अधशाख ही विशेषणं काही एवढ्याच मर्यादित अर्थाने योजलेली नाहीत. ऊर्ध्व म्हणजे वर व अधः म्हणजे खाली हे झाले नेहमीच्या व्यवहारातले अर्थ. येथे हे शब्द श्रेष्ठ व कनिष्ठ या अर्थी वापरलेले आहेत. देश काल यांच्या अतीत असल्यामुळं परमात्म्याला ऊर्ध्व असं म्हटलं जातं. याचा अर्थ हा उलटा वृक्ष नाही, तर त्याचे मूळ कारण वरती म्हणजे विश्वाच्या पलीकडे आहे व त्याचा पसारा खाली आहे. परमात्मा हा या वृक्षाचा मूळ आहे असं भगवंतांना सांगायचंय. एखाद्या वंशाचा विस्तार जसा एखाद्या मूळ पुरुषापासून सांगितला जातो तसा या संसार वंशाचा विस्तार परमात्मा या मूळ पुरुषापासून झालेला आहे. आकाशात वृक्ष जो पसरलेला दिसतो त्याला काहीतरी कारण असलं पाहिजे. आकाशात पसरलेल्या वृक्षाचं मूळ कारण त्याची जमिनीत पसरलेली मुळे असतात, त्याला आधार मुळांचा असतो. तसेच या संसार वृक्षाला परमात्म्याचा आधार आहे. त्याच्या आधारावरच तो वाढतो, फोफावतो. आणि वृक्ष हा आपल्या बीजामध्ये कारण रूपाने असतो, बीजामध्ये अव्यक्तावस्थेत असतो. त्याला वाढण्यासाठी योग्य परिस्थिती निर्माण झाली की हा वृक्ष जोमाने वाढू लागतो. तसेच संसार हाही परमात्म्यामध्ये बीज रूपाने कारण रूपाने आहेच. योग्य परिस्थिती निर्माण झाली की हा व्यक्त दशेला येतो. बीजरूपात असणारा वृक्ष व्यक्त दशेला आला की मग खोड, फांद्या, पाने, फुले, फळे अशा त्यावर भिन्न भिन्न गोष्टी दिसू लागतात. तसेच संसार किंवा विश्व व्यक्त दशेला आल्यानंतर अनेक भेद त्यात दिसू लागतात. विविध प्रत्यय गोचर विश्वम अशी विश्व शब्दाची व्युत्पत्ती आहे. ज्या ठिकाणी विविध प्रत्ययांचा विषयांचा अनुभव येतो ते विश्व. पिंपळाच्या झाडाचा जसा खूप विस्तार होतो तसा हा संसार वृक्ष अमर्याद वाढतो. शंकराचार्यांनी वृश्चनात वृक्ष अशी वृक्ष या शब्दाची व्युत्पत्ती दिलेली आहे. ज्याला कापले जाते तो वृक्ष. म्हणून आचार्य म्हणतात की भगवंतांनी संसारावर वृक्षाचं रूपक केलेलं आहे. संसार सुद्धा कापला जाऊ शकतो म्हणजे नाहीसा करता येऊ शकतो. श्लोकात पुढे म्हटलेलं आहे छंदांसे यस्य पर्णानी. भगवंतांनी वेद या वृक्षाची पानं आहेत असं म्हटलेलं आहे. वृक्षाची पालवी वृक्षाच्या आश्रयाने राहणाऱ्या वृक्षाची पालवी वृक्षाच्या आश्रयाने राहणाऱ्याला सावली देते, त्यांचा उन्हाचा ताप नष्ट करते. सांसारिक जनांना वेदाचा मोठा आधार आहे, कारण वेदानेच परमात्म तत्व जाणून घेण्याचा मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे जीव संसारातून स्वतःची मुक्ती करून घेऊ शकतो. त्यामुळे वेदाला त्या वृक्षाची पालवी म्हटलेलं आहे. भगवंतांनी हे जे संसारावर अश्वत्थ वृक्षाचं रूपक केलं आहे त्याचे धागेदोरे आपल्याला वेद, उपनिषद, महाभारत, पुराण इत्यादी ग्रंथात सापडतात. अश्वत्थ हे पिंपळ वृक्षाचं संस्कृत नाव आहे. शंकराचार्य व ज्ञानदेव दोघांनीही भगवंतांचा संसारावर अश्वत्थ वृक्षाचं रूपक करण्याचा हेतू सांगितला आहे की संसार हा विनाशी क्षणभंगूर आहे हे साधकाला कळावं व त्याच्यामध्ये वैराग्य उत्पन्न व्हावं. या वृक्षाचे वैदिक वाङ्मयात व महाभारतादी पुराण ग्रंथात संदर्भ आलेले आहेत. काही ठिकाणी गीतेप्रमाणे हा वृक्ष धारदार शस्त्राने कापावा असं म्हटलं आहे, तर काही ठिकाणी या वृक्षालाच ब्रह्मस्वरूप मानलेलं आहे. वैदिक वाङ्मयातील अश्वत्थ अश्वत्थ वृक्षाचे संदर्भ आपल्याला वैदिक वाङ्मयात सापडतात. कठोपनिषद. गीतेतील या श्लोकावर कठोपनिषदातील खालील श्लोकाची छाप आहे. यम नचिकेतेला सांगतो, ऊर्ध्वमूलो वाक्षाख एषोऽश्वत्थः सनातनः तदेव शुक्रं तद्ब्रह्म तदेवामृतमुच्यते. तस्मिन् लोकाश्रिताः सर्वे तदुनात्येति कश्चन एतद्वै तत्. या संसाररूपी सनातन वृक्षाचं मूळ वर ब्रह्माच्या ठिकाणी आहे आणि स्वर्ग, नरक, तिर्यक इत्यादी शाखा खाली आहे. या वृक्षाचं जे मूळ तेच शुद्ध ब्रह्म आहे, तेच अविनाशी आहे असं ज्ञाते सांगतात. स्वर्ग, गंधर्व इत्यादी सर्व लोक त्याच्याच आश्रयाने आहेत, त्याहून वरचढ असं काही नाही, हेच ते ब्रह्म होय. मुंडक उपनिषदात म्हटलेलं आहे की द्वा सुपर्णा सयुजा सखाया समानम वृक्षम परिशस्वजाते तयोरन्यः पिप्पलम स्वादु अत्ति अनश्नन्यो अभिचाकशीती. समाने वृक्षे पुरुषो निमग्नो अनिशया शोचति मुह्यमानः जुष्टं यदा पश्यत्यन्यमीशम अस्य महिमानमिति वीत शोकः. महर्षी अंगिरा ऋषी शौनकाला उपदेश करताना म्हणतात की सर्वदा एकत्र असणारे व एकमेकांचे मित्र असे दोन पक्षी म्हणजे जीव व ईश्वर एकाच शरीररूपी वृक्षाला चिकटून राहिलेले आहेत. त्यापैकी एक जीव पिंपळ वृक्षासारखे असणारे कर्मनिष्पन्न सुखदुःखरूपी स्वादाने युक्त असे फल भक्षण करतो व दुसरा काहीही भक्षण न करता केवळ पाहत असतो. दोघांनाही समान असणाऱ्या त्या शरीररूपी वृक्षाच्या ठिकाणी चिकटलेला एक पुरुष म्हणजे जीव शरीराच्या आसक्तीत बुडालेला आहे. सामर्थ्य नसल्यामुळे येणाऱ्या दैन्याचा विचार करून तो दुःखी होतो. दुसऱ्या पक्षाचे म्हणजे ईश्वराचे, ज्याची या शरीररूपी वृक्षावर सत्ता आहे, त्याचं दर्शन घेऊन हा त्याचाच महिमा आहे असं जाणलं की त्या पहिल्या पक्षाचा शोक नाहीसा होतो. अथर्व वेदात अविनाशी अश्वत्थाबद्दलचा एक श्लोक आलेला आहे. अश्वत्थो देव सदन स्तृतीयोस्यामिति दिवी तत्रामृतस्य चक्षणम देवाः कुष्ठमवन्वत. अश्वत्थ वृक्ष हे देवांचे राहण्याचे ठिकाण आहे. हा वृक्ष तिसऱ्या द्युलोकात असतो. त्या अमरत्व देणाऱ्या वृक्षाला देवाने प्राप्त केलं. वरील तीनही ठिकाणी अश्वत्थ वृक्ष कापावा असं म्हटलेलं नाही. कठोपनिषदात या संसार वृक्षाचं मूळ परमात्म्यात आहे, तर मुंडक उपनिषदात जीवात्मा व परमात्मा रूपी दोन पक्षी एकाच शरीररूपी पिंपळ वृक्षावर वस्ती करतात असं सांगितलं आहे. त्यातला एक या वृक्षाची फळे चाकतो म्हणून त्याला वारंवार जन्ममृत्यू भोगावे लागतात, तर दुसरा परमात्मरूप पक्षाचं जर त्याला दर्शन होईल तर त्याला सुखदुःखरूप संसार अनुभवावा लागणार नाही असं सांगितलेलं आहे. तर अथर्व वेदामध्ये अश्वत्थ हा अमरत्व देणारा वृक्ष आहे असं वर्णन केलेलं आहे. येथे हा वृक्ष कापावा असं म्हटलं नसून हा वृक्षच अमरत्व देतो असं म्हटलेलं आहे. आचार्यांनी आपल्या गीता भाष्यात पुराणातील श्लोक उद्धृत केलेले आहेत. अव्यक्तमूल प्रभवस्तस्यैव अनुग्रहोत्थितः बुद्धिस्कंधमयैश्चैव इंद्रियांतरकोटरः महाभूत विशाखश्च विषयः पत्रवांस्तथा धर्माधर्म सुपुष्पश्च सुख सुख दुःख फलोदयः आजीव्य सर्वभूतानां ब्रह्मवृक्षः सनातनः एतद् ब्रह्मवनं चैव ब्रह्माचरति नित्यशः एतच्छित्वा च भित्वा च ज्ञानेन परमासिना ततश्चात्मरतिं प्राप्य यस्मान्ना वर्तते पुनः. पुराणे म्हणतात की अव्यक्तरूपी मुलापासून उत्पन्न झालेला, त्याच्याच कृपेमुळे वाढलेला, बुद्धिरूपी मुख्य फांदी असणारा, इंद्रियरूपी ढोल्या असणारा, महाभूतरूपी शाखोपशाखांनी युक्त, विषयरूपी पाने असलेला, धर्म अधर्मरूप सुंदर फुलांनी शोभिवंत व सुखदुःखरूपी फळांनी लगडलेला असा हा सनातन ब्रह्मवृक्ष आहे. याच्याच आधारावर सर्व भूतमात्रांची उपजीविका चालते. यालाच ब्रह्मवन असं म्हणतात.
त्यातच ब्रह्माचं सदोदित वास्तव्य असतं. असा हा ब्रह्मरूपी वृक्ष ज्ञानरूपी तीक्ष्ण शस्त्राने कापला असता आत्मरती प्राप्त होते व त्याला पुन्हा या संसारात आवागमन करावं लागत नाही. महाभारतात अश्वमेधिक पर्वांतर्गत अनुगीता पर्वामध्ये ब्रह्मदेव व ऋषी यांच्यात झालेला संवाद श्रीकृष्ण अर्जुनाला ऐकवतात. त्यात ब्रह्मदेवाने ऋषींना केलेल्या उपदेशात दोन ठिकाणी हे श्लोक आलेले आहेत. अध्याय पस्तीस श्लोक वीस ते तेवीस आणि अध्याय सत्तेचाळीस श्लोक बारा ते पंधरा. येथेही हा अश्वत्थ वृक्ष तीक्ष्ण शस्त्राने कापला तर पुनर्जन्म नाही असं सांगितलेलं आहे. पुढे एका ठिकाणी ब्रह्मदेवानं वृक्षाचं ब्रह्मस्वरूपात वर्णन केलेलं आहे. केचित ब्रह्ममयम वृक्षम केचित ब्रह्मवनम महत केचित तु ब्रह्मचा व्यक्तम केचित परमनामयम मन्यन्ते सर्वमप्येतद दव्यक्त प्रभवाव्ययम. ब्रह्मदेव महर्षींना सांगतात की काही जण या वृक्षाला ब्रह्मस्वरूप मानतात तर काही जण मोठं ब्रह्मवन मानतात, काही जण अव्यक्त श्रेष्ठ असं अनामय ब्रह्म मानतात. अर्थातच हा वृक्ष इथे कापायचा नाही तर जाणून घ्यायचा आहे. महाभारतात अश्वमेधिक पर्वातील अनुगीता पर्वांतर्गत ब्राह्मण गीता आलेली आहे. तेथे ब्राह्मण आपल्या पत्नीला उपदेश करताना अध्यात्मविषयक महान वनाचं वर्णन करत आहे. त्यात तो म्हणतो, प्रज्ञावृक्षम मोक्ष फलम शांती छाया समन्वितम ज्ञानाश्रयम तृप्तितोयम अंतःक्षेत्रज्ञ भास्करम यदि गच्छन्ति तमसंतस्तेषां नास्ति भयं पुनः ऊर्ध्वं चाधश्च तिर्यक्च तस्य नांतोधिगम्यते. हे आध्यात्मिक वन प्रज्ञारूपी वृक्षांनी शोभिवंत झालेलं आहे. त्याला मोक्षरूपी फळे लागतात व शांतिरूपी छाया तेथे असते. ज्ञान हे तेथील आश्रयस्थान आहे व तृप्ती हे तेथील पाणी आहे. त्या वनात क्षेत्रज्ञाचा म्हणजेच आत्मारूपी सूर्याचा प्रकाश पडलेला असतो. जे श्रेष्ठ पुरुष या वनाचा आश्रय घेतात त्यांना कोणताही भय राहत नाही. ते वन वर खाली इकडे तिकडे सर्व बाजूने व्यापलेले आहे. त्याचा कोठेही अंत दिसून येत नाही. पुढे ब्राह्मण सांगतो की शममप्यत्र शंसंती विद्यारण्य विदो जनाः तदारण्यमभिप्रेत्य यथाधीर अभिजायत. विद्येच्या प्रभावानेच विद्यारण्याचे स्वरूप कळून येते. ही गोष्ट ज्यांना माहित आहे ते पुरुष या वनात प्रवेश करण्याच्या उद्देशाने ज्या योगे बुद्धी स्थिर होते अशा शमाची म्हणजे मनोनिग्रहाची प्रशंसा करतात. येथेही हा प्रज्ञावृक्ष कापायचा नाही तर या विद्यारण्यात प्रवेश करायचा आहे व परमात्म्याचे स्वरूप जाणून घ्यायचे आहे. अशा प्रकारे या अश्वत्थ वृक्षाची दोन वेगवेगळी स्वरूपे श्रुती व स्मृती ग्रंथात दिसून येतात. आता ज्ञानदेव या श्लोकाचं विवरण कसं करतात ते बघूया.
अर्जुनाला लक्षपूर्वक एकाग्र चित्तानं ऐक असं सांगितल्यावर भगवंत आता मूळ श्लोकातील शब्दांचं स्पष्टीकरण करत आहेत. श्लोकात ऊर्ध्वमूल असं म्हटलेलं आहे. या संसार वृक्षाचं मूळ ऊर्ध्व दिशेला आहे. येथे ऊर्ध्व याचा अर्थ वरती आकाशाकडे असं नसून ऊर्ध्व म्हणजे श्रेष्ठ असं परब्रह्म हा अर्थ आहे. या परब्रह्माचं वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात की वास्तविक या परब्रह्माला ऊर्ध्व म्हणजे वर, अध म्हणजे खाली असा भेद मुळीच नाही, कारण ते एकमेव अद्वय असं आहे. ते मूळ असणारं परब्रह्म इंद्रियातीत कसं आहे ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की ते कर्णांना गोचर न होणारा नाद आहे. कर्णांना नाद गोचर झाला की तेथे द्वैत आलं, मग श्रोता, श्रव्य व श्रवण अशी त्रिपुटी आली. पण परब्रह्म तर अद्वय आहे, तिथे दोनपणा नसल्यामुळं या त्रिपुटीला अस्तित्व नाही. पण द्वैतात ज्या अर्थी नाद अनुभवला जातो त्या अर्थी तो नाद तेथे अव्यक्तपणे असला पाहिजे. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की कर्णास गोचर न होणारा असं ते सुनाद आहे. तसेच घ्राणास न जाणवणारा सुवास आहे. घ्राणास सुवास जाणवला म्हणजे ते द्वैतात आलं व तेथे घ्राता घ्राण घ्रेय अशी त्रिपुटी आली. पण परब्रह्म तर अद्वैत अद्वय आहे, तेव्हा सुवासही तेथे अव्यक्त रूपात असला पाहिजे. म्हणून ते परब्रह्म म्हणजे गोचर न होणारा नाद व सुरत क्रीडे वाचून प्रकटलेला मूर्तिमंद आनंद आहे. द्वैत असेल तरच रतिक्रीडेचा आनंद प्राप्त करता येतो. द्वैतात ज्या अर्थी आनंद आहे त्या अर्थी तो परब्रह्मामध्ये सूक्ष्म रूपाने अव्यक्त स्वरूपात असला पाहिजे. वास्तविक ते परब्रह्म आर्हा म्हणजे अलीकडे वा परवते म्हणजे पलीकडं असं नाही किंवा मागे पुढे असंही नाही. त्यामुळे ते इंद्रियांना गोचर होत नाही. दृष्टीला ते परब्रह्म दिसत नाही, पण पाहणाऱ्या वाचून ते पाहणे आहे. उपाधी प्राप्त झाल्याशिवाय ते नामरूपात्मक अशा संसाराच्या रूपानं प्रतीत होऊ शकत नाही. उपाधी आपला धर्म दुसऱ्या वस्तूच्या ठिकाणी भासवण्याला किंवा वस्तूच्या ठिकाणी मुळात नसलेला धर्म दाखवण्याला जी वस्तू कारण होते त्या पदार्थाला उपाधी असं म्हणतात. उदाहरणार्थ दोरीवर भासणारा साप, वळवळणं हा सापाचा गुणधर्म, तो गुणधर्म दोरीवर दिसतो म्हणून दोरी ही उपाधी झाली. तसेच परब्रह्म अनेक नामरूपांच्या द्वारा प्रतीतीस येतं, त्यामुळे नामरूपे ही उपाधी होते व द्वैत प्रतीतीस येतं. मग तेथे ज्ञाता ज्ञान व ज्ञेय अशी त्रिपुटी येते. पण परब्रह्म तर ज्ञातृज्ञेय विरहित असं केवळ ज्ञान आहे, म्हणून उपनिषदात त्याला प्रज्ञानम ब्रह्म असं म्हटलेलं आहे. ती परब्रह्म वस्तू कशापासूनही उत्पन्न झालेली नाही, त्यामुळे ते कार्य नाही व ती वस्तू कोणाला उत्पन्नही करत नाही, म्हणून ती वस्तू कशाचं कारणही होऊ शकत नाही.
त्यामुळं कार्य कारण एक किंवा दुसरं हा व्यवहार त्याच्या बाबतीत होऊ शकत नाही. आपण पेया जै जाण आपणची, ती परब्रह्म वस्तू आपली आपणच द्वैता द्वैतातीत अशी आहे. पुढे ज्ञानदेव ती परब्रह्म वस्तू अशी द्वैतविरहित असून सुद्धा संसार वृक्षाचे ऊर्ध्वमूळ कसे होते ते सांगत आहेत. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.